बिग बॉस मराठीचा यंदाचा सीझन गाजतोय. याचीच थीम बनवत राजगुरुनगर येथील समीर ठिगळे यांनी गणपतीसाठी बिग बॉस मराठी थीम देखावा केलाय. पाहुयात कसा केलाय हा देखावा आणि कशी सुचली त्यांना ही संकल्पना.
ही संकल्पना आपल्याला कशी सुचली?
अर्थातच बिग बॉस मराठी आता सगळीकडे गाजतंय आणि आमच्या घरातील सर्व सदस्य हे बिग बॉस मराठीचे खूप मोठे फॅन आहेत.
हे डेकोरेशन करायला किती दिवस लागले आणि किती खर्च आला?
हे डेकोरेशनची संकल्पना ज्या दिवशी बिग बॉस मराठीचा पाचवा सीझन सुरू झाला त्याच वेळेस माझ्या मनामध्ये आली. आणि खर्चाचं बोलाल तर गणपती बाप्पांनी दोन्ही हाताने भरभरून दिलं आहे, त्या गणपती बाप्पासाठी खर्चासाठी नो लिमिट.
आत्ताच्या सीझनमध्ये तुम्ही कुणाचे फॅन आहात?
पहिलं तर अभिजित सावंत आणि दुसरं म्हणजे गोलीगत S Q R Q Z Q आमचा सूरजदादा चव्हाण.
आणि आता शेवटचा प्रश्न, या सीझनमधली ट्रॉफी कुणाला जावी असं वाटतंय?
एकंदरीत हा सीझन पाहता मला वाटतं माणूस म्हणून जर महाराष्ट्र कोणाला पसंती देत असेल तर तो आहे सूरज चव्हाण. मनापासून वाटतं ह्या सीझनमधली ट्रॉफी सूरज चव्हाणने उचलावी.
तर तुम्हाला हा देखावा कसा वाटला? बिग बॉस मराठी तुम्ही पाहताय का? कमेंटमध्ये सांगा.